नमस्कार मंडळी. भुईमूग लागवडीसाठी मध्यम भुसभुशीत तसंच पाण्याच्या योग्य निचऱ्याची वाळू आणि सेंद्रिय पदार्थ मिश्रित जमीन आवश्यक असते. सेंद्रिय पदार्थ जास्त असणाऱ्या जमिनी चांगलं उत्पादन देतात. उन्हाळी हंगामातील भुईमुगाची उत्पादकता ही जास्त असते. मंडळी, पेरणीपूर्वी प्रति किलो बियाणाला 2.5 ग्रॅम मॅन्कोझेब किंवा 4 ग्रॅम ट्रायकोडर्माची बीज प्रक्रिया करावी. त्यानंतर 1 किलो बियाणाला 25 ग्रॅम रायझोबियम आणि 25 ग्रॅम स्फुरद विरघळवणारे जीवाणू संवर्धकाची प्रक्रिया करावी. बीज प्रक्रिया केलेलं बियाणं हे सावलीमध्ये सुकवून पेरावं. आता जाणून घेऊया पाणी व्यवस्थापनाविषयी. पेरणीनंतर 4 ते 5 दिवसांनी पहिलं पाणी द्यावं, म्हणजे राहिलेलं बियाणं उगवून वर येतं. नंतर जमिनीच्या मगदुराप्रमाणे 8 ते 10 दिवसाच्या अंतरानं 10 ते 12 वेळा पाण्याच्या पाळ्या द्याव्यात. आऱ्या जमिनीमध्ये जाण्याच्या वेळी तसंच शेंगा पोसण्याच्या कालावधीमध्ये पाण्याचा ताण पडू देऊ नये. तुषार सिंचन पद्धत यासाठी खूप उपयुक्त ठरते. त्यामुळे पाण्याची बचत होतेच, शिवाय पिकाभोवती वाढीसाठी पोषक आणि सूक्ष्म वातावरण तयार होतं. भुईमुगाला महत्त्वाच्या वाढीच्या अवस्थांमध्ये जर पाणी दिलं तर उत्पादनात निश्चितच वाढ होते. त्यानंतर भुईमुगाला फुले येण्याची अवस्था असेल म्हणजे सरासरी पेरणीनंतर 25 ते 30 दिवसांनी, त्यानंतर आऱ्या सुटण्याच्या अवस्थेमध्ये म्हणजेच 35 ते 45 दिवसांनी आणि शेंगा पोसण्याच्या अवस्थेमध्ये म्हणजे 65 ते 70 दिवसांनी संरक्षित पाण्याची व्यवस्था करणं अत्यंत गरजेचं असतं. आता जाणून घेऊया सेंद्रिय खतांविषयी. मशागतीच्या वेळी शेवटच्या कुळवाच्या अगोदर प्रति एकरी 4 टन कंपोस्ट किंवा चांगलं कुजलेलं शेणखत जमिनीमध्ये मिसळून द्यावं. त्यामुळे सेंद्रिय पदार्थाचं प्रमाण वाढतं आणि जमीन भुसभुशीत व्हायला मदत होत असते. जमिनीची जडणघडण, पोत, पाणी धरून ठेवण्याची क्षमता, सेंद्रिय कर्ब तसंच जमिनीतल्या उपयुक्त सूक्ष्म जीवाणूंची संख्या वाढायला त्यामुळे मदत होते. शेणखतातून मुख्य अन्नद्रव्याबरोबर दुय्यम तसंच सूक्ष्म अन्नद्रव्यांचा पुरवठा होतो. यामुळं जमिनीचे भौतिक, रासायनिक आणि जैविक गुणधर्म सुधारतात. मंडळी, पेरणीच्या वेळी प्रति एकर 10 किलो नत्र, 20 किलो स्फुरद द्यावं. हमखास पावसाच्या विभागातील मध्यम काळ्या जमिनीमध्ये अधिक उत्पादन, पाणी आणि खतांचा कार्यक्षम वापर तसंच अधिक फायद्यासाठी 10 टन शेणखत प्रति हेक्टरी हे पूर्व मशागतीच्या वेळी शेवटच्या कुळवाच्या अगोदर द्यावं. मंडळी, स्फुरद या अन्नद्रव्याची मात्रा सिंगल सुपर फॉस्फेट या खताच्या माध्यमातून द्यावी. त्यामधून स्फुरदाबरोबरच गंधक आणि कॅल्शियम या दुय्यम अन्नद्रव्याचा पुरवठा पिकाला होतो. भुईमुगासाठी जिप्सम वापरणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
जिप्सममध्ये असलेले कॅल्शियम आणि गंधक आऱ्यांची वाढ आणि शेंगा पोसण्यासाठी आवश्यक असतं. त्यामुळे रासायनिक खतमात्रेबरोबर जिप्सम 160 किलो प्रति एकर दोन टप्प्यात विभागून द्यावं. प्रथम पेरणीच्या वेळी जिप्सम 80 किलो प्रति एकर तर उर्वरित 80 किलो जिप्सम हे प्रति एकर आऱ्या सुटताना मिसळावं. जिप्सममधलं कॅल्शियम हे शेंगांची टरफलं मजबूत करतं आणि दाणे भरायला मदत करतं. गंधक शेंगदाण्यातील तेलाचं प्रमाण वाढवण्यासाठी आवश्यक आहे. आऱ्या सुटण्याच्या अवस्थेत जिप्सम दिल्यानं शेंगा लागण्याचं प्रमाण वाढतं आणि एकूण उत्पादनात वाढ होते. तर मंडळी, अशा प्रकारे उन्हाळी भुईमुगासाठी योग्य प्रकारे खत आणि पाणी नियोजन केलं तर नक्कीच शेंगांच्या उत्पादनामध्ये वाढ होऊ शकते. बरं तर मंडळी, पुन्हा भेटूया पुढल्या कृषीवाणीमध्ये. नमस्कार.